हा हा.
रडायची गरज आहे का? रडली तर पाठवते.
नाही, नाही, चांगलं जोरात धक्का दिला.
गरज आहे का तुला रडायची गरज आहे का? तुला रडायची गरज आहे का रडायची? रडायची.
ठीक आहे, आपल्या बाजूने तर ते सांगून म्हणा असं असं झालं.
बोल की काय होतंय?
चेक केल्यावर.
रडायची गरज आहे का तुला?
मनूला सांगून दे म्हणा असं असं आहे.
कुणी माझ्या बाबूला ओरडलं आ? कुणी माझ्या बबीला रडवलं? कुणी माझ्या बबीला रडवलं? हं? माणसाला काय करायची गरज आहे का? आपली दीदीला काय करायची गरज आहे का? बाहेर पाठवायची गरज आहे का तिला? ओरडायची काय गरज आहे का तिला? पाणी प्यायची, चमकायची, खायचं प्यायचं. नुसतं माव माव करतोय तू. जर दीदी, तुझं पाणी प्यायचंय का? पाणी पे ग.
हे कर ग जरा, फॅन लाव ना.
अगं माझी पिटकुली.
तिला सांग केस मागं घे.
माझ्या बबीला काय झालं रडायला?
ठोकून काढू का तिला?
होते. आता मी बेबीला घेऊन आता मी माझ्या बबीला घेऊन जाणार आहे गावाला.
नको ग.
जाणार आहे.
नको नको. कोणती बबी आहे तुझी?
ही बबीवाली.
ही बबी आहे?
हा.
ही तर पप्पी आहे.
पप्पी नाही बोलायची तिला.
मग?
बबी बोलायची. तर मी बबीला घेऊन जाणार आहे गावाला. तुम्ही का बसा.
का ग बबे? ती म्हणते बबी नाही.
इथं बस.
बस खाली, खाऊन घ्या, मग नखरा करा.
चल ग बबी, आपले गाव, आपण गावाला जाऊ.
कुठे आहे गाव तुमचं?
तिथं आहे आमचं गाव गाव.
काय नाव आहे गावाचं?
मित्र हाय मम्मी हाय तिच्या घरात हे मम्मी.
होय, निघा मग इथून.
Hello guys, welcome to our new vlog. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त असाल. आणि मी इथे माझा सकाळचा चहा घेते आहे. आणि तुम्ही पाहिलं का की ऋत्विका कशी अद्विकाच्या साईडने बोलत होती ते? तर हा व्हिडिओ मी बरेच दिवस शूट करून ठेवला होता. ती लहान होती तेव्हा मी शूट केला होता आणि म्हटले की आज तर तुमच्यासोबत शेअर करावा. ॲक्च्युली मेमरीचा खूप प्रॉब्लेम येतो मोबाईलला, त्यामुळे मी जुने व्हिडिओज जे आहेत ते डिलीट करत होते. त्याच्यामध्ये मला हा व्हिडिओ सापडला होता. मग म्हटले की तुमच्यासोबत पण शेअर करणं तर बनतंच. असे मी बरेच व्हिडिओ काढले होते, बट नाही केले मी शेअर ते. सो हळूहळू मी तुमच्यासोबत शेअर नक्की करेल आणि तुम्हाला ते आवडतीलच. आणि आपण जसं बोलतो ना मोठे माणसं घरामध्ये, तर सेम तेच वर्ड्स ते कॅप्चर करतात आणि त्या पद्धतीने ते बोलतात. तर मी तिला सारखी छोटी होती तेव्हा बब्बी, बाबू वगैरे असे बोलायची ना, तर ती सेम तसं अद्विकाला बोलती आहे. एवढ्या लहान वयात एवढा मॅच्युअरपणा कुठून येतो हेच मला कळत नाही. आम्ही इतके भांडणं करायचो लहान होतो तेव्हा, आणि या एकमेकींची साईड घेऊन मला बोलतात म्हणजे आत्तासुद्धा. तर ठीक आहे, मी आता तुम्हाला माझे जे काही झाड आहेत ते दाखवते. तर त्याच्यावरती ते छोटे छोटे किडे जे आहेत ते आहेतच, कितीही वॉश केले तरी ते निघत नाही आहे, तुम्ही बघू शकता इथे. पण ॲटलिस्ट फुलं उमलायला तरी लागलेली आहेत मी धुतल्याच्या नंतर, त्यामुळे छान वाटतंय. बघू मी पुढे जाऊन काहीतरी त्याच्यावर सर्च करेलच. आजचा मेनू आहे डबल बीची भाजी आणि पावटा टाकलेला फोडणीचा भात प्लस चपाती. तर हे रोज कंपनीमध्ये जेवण करतात, त्याच्यामुळे घरी असल्यावरती व्यवस्थित सगळं स्वयंपाक मी करत असते, कारण 1-2 दिवसच ते जेवायला घरी असतात.
हा हा, मी झोपते झोपते. अरे, कशी लागते.
कशाचं मास्क आहे? नाकाचं आहे का डोळ्यांचं आहे?
डोळ्यांचा आहे आणि तोंडाचा आहे. झोप. चला.
आंघोळ केली का?
नाही, दुपार करते मी रोज.
दुपार.
सगळे बोलतात दुपार कर, दुपार कर, सगळ्यांनी सकाळ सकाळच करतात.
आणि मला बोलतात दुपार करतो का, कारण की लय लेट झालाय आम्हाला, आम्हाला स्वयंपाक करायला, असं बोलतात सगळे.
सगळे कोण स्वयंपाक करतं?
तू, मम्मा अभ्यास स्वयंपाक करते, मग दीदीला कामाला लागतो ना. दीदी काय दिवसभर चालत बसती, मोबाईल घेऊन बसती.
आणि तू?
आणि मी मोबाईल घेऊन बसते. मोबाईल घेतलं की लय घाण वाटतं.
आता का?
अभ्यासात सगळं लक्ष आणि दीदीचं आहे प्रोग्राम. ती बोलती मम्मा हे देऊ का ते देऊ का, तू बोलती बस बस किती देते का बाई भाजी, किती देती, पार पार माझ्या डोक्यावर घालून ठेव भाजी.
तिथं कोणी ठेवला शर्ट?
शर्ट हा धुवायचा आहे बेटा, धुवायचा आहे, पण कुठं भेटतच नाही असले शर्ट, शॉपिंग मधून आणले. मला
आणि हे कोण आहेत सगळे? हे कशाला आणले तिथं सगळे?
अगं हे आमचे पॅरेंट्स आहेत.
पॅरेंट्स आहेत आणि तू?
आणि मी
चाइल्ड. त्यांची चाइल्ड आहेस तू का तुझीच चाइल्ड आहेस ते?
नाही अगं ते ऑफिसला जायचं म्हणलं की हे कामवाले ठेवले.
हो, हे सगळे कामवाले आहेत का?
हा.
बापरे.
आणि हे जे आहे ना ते मधलं लाल लाल ते बेबी आहे.
हा बेबी आहे का?
हा तो
आणि ही बेबीला सांभाळणारी आहे का मुलगी?
हा.
बापरे. मला एक पाठवते का माझ्याकडं?
हा एक पण पाठवण, पण तो भांडे घासतो.
भांडे घासतं. कोण भांडे छान घासते ह्यांच्यातमध्ये?
हा
मग त्याला दे माझ्याकडं भांडे घासायला.
दे.
चला आवरा.
आता बाय.
भात बनवताना ह्या स्टेजला मी तूप टाकते आणि मगच झाकण लावते.
भाजी बनवताना मी किचन किंग मसाला नेहमी यूज करते. जर तुम्ही करत नसाल तर एकदा यूज करून बघा, खूप छान टेस्टी भाजी होते. आणि या स्टेजला मी बी टाकून ते परतलेले आहेत व्यवस्थित, छान झाली होती भाजी पण. आणि ऋत्विकाचं जे आहे ते सुट्टी असल्यामुळे चालूच आहे, सकाळी उठल्यापासून ते तिचा गोंधळ चालूच असतो. मी आतमधलं जर आवरलं तर बाहेर पसारा करते आणि बाहेरचं आवरलं तर आतमध्ये जाऊन पसारा करते. तर हे आमच्या दोघींचं सध्या चालूच आहे. जेव्हा स्कूल चालू होईल तेव्हाच काय ते व्यवस्थित घर राहील. आणि मुलांनासुद्धा खेळून दिलं पाहिजे, कारण आपण जर त्यांना खेळून जर नाही दिलं तर ते सारखे मोबाईल बघत बसतात आणि मोबाईलमुळे बाकीचं जे काही गोष्टी असतात ते सगळ्यांना माहितीच आहेत. त्यामुळे मी तिला पाहिजे तेवढा पसारा घालू देते. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मोस्ट ऑफ ऋत्विकाच तुम्हाला दिसलेली असेल. तर तुम्हाला आजचा आपला व्लॉग जो आहे तो कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात परत एकदा अशाच एका नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.